खरं तर विशेष पॅकेज अनुदान ज्यावेळेला घोषित झालं आणि त्या संदर्भातला काल जो GR आला, त्या GRमध्ये राज्यातले 253 तालुके घेण्यात आले, 94 तालुके वगळले, त्यात माझ्या जळगाव जिल्ह्यातले 11 तालुके वगळण्यात आले. खरं बघितलं तर अतिवृष्टी 24 तासात 65 mm पेक्षा जर जास्त झाली असेल तर आपोआप ते तालुके त्या निकषामध्ये बसलेले आहेत. 33% जास्त पिकाचं नुकसान झालेलं आहे, ते त्या मापदंडामध्ये बसलेले आहेत. हा सर्व डाटा शासनाकडे असताना, सरकारकडे असताना हे 11 तालुके वगळले कसे गेले होते आणि मग आज 24 तासानंतर ते पुन्हा समाविष्ट केले. त्या ठिकाणी आज आम्हाला विरोधक पक्षांना आंदोलनं करावी लागली, शेतकरी संघटनांना आंदोलनं करावी लागली. शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या ज्या भावना, काल रात्रीपासून जे फोन चालू झाले, सकाळपासून जे फोन चालू झाले, त्यामध्ये लोकांनी त्या ठिकाणी तीव्र भावना व्यक्त केल्या. मग आज शासनाने ते 11 तालुके जे ऑलरेडी निकषात बसत होते ते वगळून टाकले आणि मग पुन्हा आज ते समाविष्ट केले. या 24 तासामध्ये आधीच त्या ठिकाणी कोसळलेल्या शेतकऱ्याला त्याची मानसिक अवस्था अत्यंत वेदनादायी झाली, त्याला मानसिक त्रास झाला. यातून काही कदाचित बरी वाईट घटनासुद्धा घडल्या असत्या, इतके शेतकऱ्यांना धक्का बसला होता. मग हे 24 तास त्या ठिकाणी 11 तालुके वगळून जे निकषात बसत होते यांनी काय मिळवलं आणि आता ते 11 तालुके समाविष्ट करून स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत. पण या 24 तासामध्ये शेतकऱ्यांच्या भावनांची जी क्रूर चेष्टा केली, त्यांच्या भावना, त्यांच्या वेदना याच्याशी जो खेळ केला त्याबाबत खरं तर शासनाने आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींनी माफी मागावी या ठिकाणी असं माझं ठामपणे मत आहे. होय, सबंध उर्वरित 94 तालुके राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या तीव्र भावना, विरोधी पक्ष म्हणून आमच्या महाविकास आघाडीने, आमच्या पक्षाने घेतलेली भूमिका, या सगळ्या भावना शासनाकडे गेल्या. हे तर आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आणि हक्काची मागणी करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आलो. परंतु जी माझ्या जिल्ह्यातली 11 तालुके जी ऑलरेडी निकषात होती ती वगळून ह्या 24 तासात पुन्हा ती त्याच्यामध्ये समाविष्ट करून शेतकऱ्यांच्या भावनांचा जो खेळ केला, शेतकऱ्यांची जी क्रूर चेष्टा केली, थट्टा केली, त्यांच्या भावनांचा त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं शेतकरी 24 तास अस्वस्थ होता याबाबत खरं तर या लोकांनी माफी मागितली पाहिजे असं माझं ठाम मत आहे. सरकारमधल्या पक्षातल्या लोकांनी, त्यांच्या मंत्र्यांनी, त्यांच्या लोकप्रतिनिधींनी की निकषात बसत असताना सुद्धा का वगळले आणि मग आता घेतले तर मग हे 24 तास शेतकऱ्यांना जो मानसिक त्रास झाला त्याचा जबाब देऊ शकतील काय?